तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता माझी आजी आली माझ्याकडं, तुम्हाला दाखवते माझी आजी. हो का, ह्या दोघी मायलिका आहेत त्या बघा, सेम सेम दिसते त्या का नाही. ही माझी आई आणि ही हिची आई असं आहे बघा. तर माझ्या आजी आल्या, आजीला आता शेत दाखवूया, मागं काय काय आत्या करायला लागले त्या ती पण दाखवूया. चला मग जाऊया मागं.
बी लावाय लागला, पटाणाचं बी लावले तर
हम्म आजीकड पण लय मोठं शेत आहे होय. आजी करत असते काय तर काय तर खटाटोप कव्याला, कव गाव आहे, आजोळ आहे माझं. तर चला जाऊया मागं. चपला घाला, काटा आहे तर.
सातारे आला त्या
आजे कव्याला गुलछड्याची बाग लावली होती का नाही?
हा
हे तर दोन झाड आहेत, दोनच झाड आहेत गुलछड्याची.
हं.
चल तुला दाखवते.
हे वाटाण लावले.
हां चला चला, आम्ही आलो बघा माग घराच्या.
लावलं
आत्या आत्या काय काय खटाटोप, आत्याला काय नाही, आत्याला करमतच नाही आमच्या, सारखं मागं येऊनच बसते त्या.
मम्मा
तिथं बी वांगी होती तुझी.
आमच्याकडे बी आहे ते की वांगी.
सासूबाई काय करायला
तुझ्या
एवढे लहान झाले का? हो आमच्या आत्याला का नाही करमतच नाही बघा, सारखं मागं येऊन काय तर काय तर कुठं करत बसते रे.
कुठाला करते वय?
अहो म्हणजे
मिरच्या ही माळवाला तुला काय खुरपायला येत नाही, गवत काढायला येत नाही. मला तर नको बाई रान क- की एवढं मोठं शेत घेतलंय आपल्याला.
फुलं लावायला लागले ती वे, फुलं लावायला लागले.
आ नाही नाही टमाटा आहे.
असलं कसलं टमाटर
ही काय ती रोप ही काय हे
बी बी रोप आहे.
आजे तिथं आहे गुलचडी, आता गेले त्याच.
हं, हं.
मी पण
गड आणून लावायचं ग.
कुठं आहे तुमचं?
घास घालायचं बघ कसं काढायचं
अगं हिथं हिथं
ही काय ही काढ
हे आहे का हे खालचं
ही आहे ना.
हां हां त्याला आलती फुलं, पण आता मोसम नाही वाटतं त्याचं.
ते असं.
नाही नाही, बसून सारखा चालू असतो त्याला.
हो नाही, ह्याला आलं नाही अजून.
ही दांडा तोडायचा, गडा राहू द्यायचा खाली, मग खालनं येतंय कोंब त्याला आणि त्याला फुलं लागते.
हां होय.
हम्म ते असं दांडा ही तोडून टाकायचा, फुलं संपल्यावर असं असा हसरा दिला की निघत
उपटायचे सगळं.
मोडा येतात ना मोडा. आता काय तर कापावं लागतंय, थांबा.
थांब कात्रीनं कापू.
थांब शिवानी.
त्याला खालून येतो पुन्हा कोंब.
तिकडं पण एक होतं पलीकडं, त्याचं निघलंयच वाटतं. दोन आणली होती, ह्या साईडला एक ह्या साईड.
काय हिता हाय वाटत.
बदामाचं पण पानं खराब झालते.
काय मग येणी बाई कशाची लावून चालू केली?
ही काय गुलछडी
टमाट्याची तुम्हाला लय आवडते ती मग टमाट्या मिरच्या
हा
ही
तळू
हा लय आवडतं
गुलछडीच आहे.
तळू खायला आवडते ते की.
आवडतं.
मिरची तर लय आवडते आईला.
हा
हे काय हे
ती ना हं, त्याचं मग ती
हा. असा गड्डा असतो त्याला, कोंब फुटत्यात असं.
त्याचं दांडकं तुटलं मग ती काम करताना.
आणि मग हे आता खालून येत आहे बघ दुसरं. हे बघ फुटलंय, हे बघ तिथं, हे बघ, हे बघ अशा कुण्या येते.
म्हणलं वहिनीला मिरच्या आवडते तर म्हणून मिरच्या लावा म्हणलं व.
हं, त्याचं तुटलेलं बरोबर फुटलंय.
थांबा थांबा पुढे
हा
हा,
झालं आता काढलंय. लाव.
वहिनीला लय आवडते तर म्हणून ग मिरच्याची झाडं लावली ती या.
त्याचं दांड काढून टाकावं लागते ते,
हं
हिरवी मिरच्या लय आवडते त्या त्यांना.
मग दुसरं दांड येते.
ते विकत आणलंय.
हा
ती कुशा तोडीन,
तिथून तक तिथं ट्रे आहे तो तसल्या ट्रेमध्ये.
ठीक आहे, तिथं ते ट्रे आहे की.
हां, तसल्या ट्रेमध्ये भेटते.
ती ल तोडीन रोप.
नाही तोडत, काढून देते ती. तर काल आम्ही मिरच्याची रोपं लावली. आज टमाट्याची इथं मातीच टाकली नव्हती. मग सकाळी बंटून टाकली अर्धी, अर्धी कालच टाकलेली होती, त्याच्यावर लावले.
पाणी सोडायचं त्याला त्या मिरच्या.
ते केवढस केवढस आहे त्याला, एवढस एवढस
सकाळी सोडले,
सकाळी नाही, काल सोडलेलं.
वाट.
काल सोडले, काल लावल्यावर सोडले.
आज बी सोडायचं, तितकंच तर सोडायचं पाणी.
तुला सोडायचं का आता? म्हणून द्यायचं का?
गिलासात असले आणि आहे.
काय
ते रोप.
ती मुळ्यासकट लगेच उपडून येते. ती नर्सरीतली रोप आहे ती ग.
हा.
ते तसल्यातच बी लावलेलं असते.
हम्म.
दोन दोन लावू दे काय?
मिरच्याचं बी तसलं तुझी नाही त्यात.
ती नुसतं काय करते ती, त्याच्यात तसलं कोकोपीट असते, त्याच्यात बी लावते ती, नुसतं असं स्प्रेनं पाणी मारते ती,
इकडं इकडं
हम्म.
ती लगे उगवून येते. कोकोपीट असते ती.
आणि इथे एक.
लाव पहिला.